गंगापूर शहरातील न्यू हायस्कूल शाळेसमोरील एका कॅफेवर पोलिसांनी छापा टाकला असून या छाप्यात 15 ते 20 तरुण तरुणी अश्लील चाळे करत असताना आढळून आले. गंगापूर पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईची माहिती शहरात पसरताच नागरिकांनी विद्यालयासमोर आणि पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांनी संबंधित विद्यार्थ्यांना एक तास समज दिली आणि त्यानंतर त्यांना सोडून देण्यात आलंय. तसेच पालकांना देखील आपले पाल्य शाळा कॉलेजमध्ये जातात का की इतर ठिकाणी जातात याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच या कारवाईने कॅफे चालक आणि प्रेमी युगुलांचे धाबे दणाणले. शिक्षणासाठी अनेक युवक युवती शहरात येतात. महाविद्यालयाच्या वेळेत अनेक जण पिझ्झा, चहा, कॉफी घेण्यासाठी परिसरात जातात. मात्र काही कॅफे चालक हॉटेलच्या नावाखाली वेगळेच कारनामे करत असताना आढळून येत आहेत. तर येथील कॅफेच्या आत आडोसा निर्माण करण्यात आलाय. पोलिसांच्या भूमिकेचे महाविद्यालय आणि पालकांनी समाधान व्यक्त केलं. काही दिवसांपासून शहरासह ग्रामीण भागात शाळा महाविद्यालयांच्या परिसरात मुलींच्या छेडछाडीचे प्रकार वाढले. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सक्रिय झालंय. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक जीवनात शिक्षण पूर्ण करावं. कुठल्याही कॅफे, हॉटेल अथवा इतर ठिकाणी असले प्रकार खपवून घेतले जाणार नाही. धाड टाकून तात्काळ कारवाई केली जाईल. कॅफे चालकांनी कॅफेत आडोसा केल्यास त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येईल, असं पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांनी सांगितलं. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Gangapur.